नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. राज महाराष्ट्राच्या राजकारणातील आत्ताची सर्वात मोठी बातमी, उद्धव ठाकरे यांनी घेतलाय सर्वात मोठा निर्णय. तर मित्रांनो, काय सविस्तर बातमी व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. त्या अगोदर तुम्ही जर बातमीपत्र यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की प्रेस करा. विधानसभा निवडणुकीत पक्षविरोधात काम करणाऱ्या पदाधिकाऱ्यांच्या तक्रारी उद्धव सेनेच्या नेत्याकडे कार्यकर्त्यांनी केल्या आहेत. त्यामुळे अशा पदाधिकाऱ्यांना पुन्हा संधी न देता त्यांच्यावर निलंबनाची कारवाई करण्यात येणार आहे. तसेच विद्यमान पदाधिकाऱ्यांचा कालावधी निश्चित करण्यात येणार आहे. लवकरच याबाबत निर्णय घेतला जाण्याची शक्यता आहे, अशी माहिती उद्धव सेनेच्या सूत्रांनी मीडियाला दिली आहे. विधानसभा निवडणुकीमध्ये मुंबईसह कोकण पट्ट्यात उद्धव सेनेला अपेक्षित यश मिळाले नाही, कारण महाविकास आघाडीविरोधात काही पदाधिकाऱ्यांनी काम केले, त्यांनी महायुतीच्या उमेदवारांना मदत केली असा आरोप करत अशा व्यक्तींना पदावरून हटवण्याची मागणी कार्यकर्त्यांनी उद्धव सेनेच्या नेत्याकडे केली आहे. त्यामुळे अशा पदाधिकाऱ्यांना लवकरच पदावरून दूर करण्यात येणार आहेत, असे देखील सूत्रांनी सांगितले आहेत. मित्रांनो, उद्धव ठाकरेंच्या या निर्णयाबद्दल आपल्याला काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया नक्की कमेंटच्या माध्यमातून व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.